नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती करताना रासायनिक खताचा जास्त वापर केल्यामुळे आपल्या ज्या जमिनीमधला जीवाणूंचं प्रमाण कमी झालं आहे, जैविक शेती कमी झाली, तर त्यासाठी आपण आता जैविक शेती वाढवणं गरजेचं आहे. यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आपल्या त्या वेस्टेज मटेरियलपासून म्हणजे कुट्टी असेल किंवा आपला चारा असेल, त्यानंतर आपल्या शेणखत असेल किंवा हे आज रोजी जे पारंपरिक पद्धत आहे कंपोस्ट खत तयार करण्याची, ती म्हणजे खड्डं घेतो आपण शेतकरी आणि त्या खड्ड्यामध्ये वर्षभराची वाट बघतो. त्याला आपण जे शेणखत ज्यावेळेस आपण टाकतो त्यामध्ये शेणखतामध्ये मिथेन गॅस असल्यामुळे त्या खड्ड्यामध्ये खूप गरमपणा आणि हीट वाढते आणि त्या हीटचा परिणाम असा होतो की पन्नास डिग्रीच्या पुढे तापमान टेम्परेचरनी ते खत तयार होतं. तर ते, ते खत नैसर्गिक तयार होत नाही, तर ते सडवलं जातं, त्याला कुजवलं जातं. ते चुकीची पद्धत आहे. त्यामध्ये पन्नास डिग्रीच्या टेम्परेचरमुळे त्या जीवाणूचं प्रमाण कमीत कमी होऊन जातून आणि शून्य होतं. तर आपण आता त्या शेणखतामध्ये व वेस्टेजमध्ये कसं जीवाणूचं प्रमाण वाढू शकतं यासाठी आपण बेड लावणार आहे. तर आपण बघतोय की या ठिकाणी आपल्याला बेड लावायचं आहे. तर आपण फार्मिंग फर्स्ट ऑर्गॅनिक कंपनीच्या माध्यमातून आज आपले माननीय श्री बाळासाहेब आगवण यांच्या शेतामध्ये यांच्या घरी आलो आहे आणि त्यांनी एक बेडसाठी जी जागा निवडली, या जागेत बेड लावताना आपल्याला अशा ठिकाणी लावायची की जिथे पाणी तुंबणार नाही, पाणी गोळा होणार नाही आणि पाणी ज्यानंतर त्या बेडमध्ये आपण पावसाचं पाणी किंवा डिकम्पोजरचं पाणी ज्यावेळेस सोडतो तर त्याचं त्या बेडमध्ये पाणी न साचली नाही पाहिजे, त्यासाठी आपण त्याला ढाळ बनवलेला आहे. हा बेड लावताना ढाळाला लावायचा आहे साधारणतः अर्धा फूट उंच, जास्तीत जास्त एक फूट उंच एका बाजूने ठेवायची ज्या बाजूने, आणि आता जिथं बेड लावायचा आहे तिथे आपल्याला आसपास यांना कचरा नको आहे, जेणेकरून उंदरांचा इथं प्रादुर्भाव होणार नाही. सुविधा अशी दिली आहे का त्यांनी की त्यामध्ये बेडला आपल्याला अशी खाची दिलेली आहेत आणि हे खाची आपल्याला या खुट्ट्या साधारणतः अडीच फुटी खुटी घेतल्या होत्या, त्यातल्या जवळजवळ एक ते अर्धा फूट ती खाली रवलेल्या आहेत खुट्ट्या आणि यामध्ये आपण आता वाहून घेणार आहोत. तर आताच आपल्या इथे आलेले निलेश वागवण. ओके, तर अशा पद्धतीनं बघा आता ढाळ दिल्यामुळे पलीकडच्या बाजूनी अर्धा फूट उंची वाढलेली आहे आणि इकडं कमी झालेली आहे. तर म्हणजे जेणेकरून पाणी वगैरे याच्यात जे पावसाचं पाणी पडलं किंवा कुठलंही पडलं तर वर्मी वाश म्हणून आपल्या भागात इकडे ते निघून येतं. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहे, हा जो पाईप आहे यामध्ये एक बेडला एकाच ठिकाणी होल आहे का ज्या पूर्ण कंपोस्ट खताचं जे काही पाणी असेल, द्रावण असेल, हे सर्व या बाजूनी निघणार आहे. तर याची व्यवस्था आपण अशी केली आहे. आता इकडे एक होल आहे, त्या होलच्या माध्यमातून ओके शंभर टक्के रेडी झालाय. आता जे ताजं शेण वगैरे आपल्याला या बेडमध्ये टाकायचं नाहीये, तर आपल्याला टाकायचं काय की जेणेकरून टाकताना आपल्याला अशी कुट्टी असेल किंवा मिक्स असेल, उकरड्यावरचा न सडलेला कुजलेला न कुजलेला जो घटक आहे तो आपल्याला यामध्ये आणून टाकायचा आहे. एक फुटाचा साधारणतः थर द्यायचा आहे पहिला, आणि त्या एक फुटाच्या थरावरती आपल्याला तो एक साधारणतः चार बादल्या पाणी त्याच्यावरती शिपडायचे. त्यानंतर परत एक थर द्यायचा, अशी तीन थर तीन वेळेस थर द्यायचे आणि त्यामध्ये डिकम्पोजरचं द्रावण जर असेल आपल्याकडे ते द्रावणचा वापर करून आपण त्या असेल ते मटेरियल आपण इथे टाकणार आहोत. आपल्या उकाड्यावरती जे शेण असतं ते साधारणतः वाळलेले असेल पंधरा दिवसापूर्वीचं, एक महिन्यापूर्वीचं, तेही यामध्ये मिक्स करायला चालतं. आणि हे साधारणतः पंधरा दिवसामध्ये जे टाकलेल्या मटेरियलवरती आपण पाणी टाकतो आणि या पाण्याच्या माध्यमातून हे काळं पडून ते कुजायला सुरुवात होती. हे कुजायला सुरुवात झाल्याच्या नंतर आपण पंधरा दिवसांनी यामध्ये साधारणतः एक किलो ते दोन किलो, कमीत कमी एक किलो ते जास्तीत जास्त दोन किलो गांडूळ या बेडमध्ये आपण सोडणार आहोत. आणि दोन महिन्यानंतर आपण याचं गांडूळ खत म्हणून, कंपोस्ट खत म्हणून आपल्या शेतामध्ये वापर करणार आहोत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. या या प्रयोग पाहण्यासाठी निलेश भाऊ आगवण, नवनाथ आगवण हे पण आले, त्यांचे धन्यवाद. ते आपल्या.